पासपोर्ट आणि पैसे घेत नोकरीचा आमिष दाखवत तरुणांना लुबाडणाऱ्या टोळीचा मनसेनं पर्दाफाश केलाय. कुर्ल्यात स्थायिक असणाऱ्या या टोळीच्या म्होरक्याला मनसेनं चांगला चोप दिलाय. पासपोर्टचा गैरवापर करणाऱ्या टोळीचा मनसेकडून पर्दाफाश.
यूपी के, बिहार के मेरे सारे दोस्त जो है ना, मैं उनके लिए बोल रहा हूं कि ये आपके यूपी से ही बिलोंग करता है और यूपी के ही लोगों को फंसा रहा है और उनके जो पासपोर्ट है ना, पैसा लेके ये बेचने को आ गया।
पासपोर्ट घोटाळ्यातील म्होरक्याला मनसेकडून चोप.
जो
नोकरीचा आमिष दाखवत लंपास करायचे पासपोर्ट.
तो मतलब ये बेचने के लिए लाया तूने, कितने में बेचने के लिए लाया, कहां से लाया?
हाँ, वो मुझे दस हज़ार देने के लिए बोला। ये दिल्ली से मंगवाया सर, एक एजेंट के पास था, गफ्फार अंसारी।
गफार अंसारी।
पासपोर्ट आणि पैसे घेऊन नोकरीचा आमिष
और काम क्या करता है?
वो भी बाहर वही ऑफिस
दाखवत तरुणांना लुबाडणाऱ्या परप्रांतीय टोळीचा मनसेनं पर्दाफाश केलाय.
जो है जो जो क्या बोलते हैं उसको, जहां पे ये सब दलाल लोग आते हैं,
वांद्रे कुर्ला परिसरात ही टोळी स्थायिक होती. या परप्रांतीय टोळीचा मनसे नेते नितीन नांदगावकर यांनी शोध घेतला आणि या टोळीच्या म्होरक्याला चांगला चोप दिला.
बांद्रा में वही ऑफिस
वो लोग जो नौकरी के लिए पासपोर्ट अपना देते हैं किसी एजेंट को, किसी कंपनी को, और ये वो सारे पासपोर्ट लेके भाग जाते हैं, ऑफिस बंद करते हैं और ये पासपोर्ट किसी को बेचते हैं। ये मेरे ख्याल से ये खुद बताएगा ये कितने में बेचने के लिए लाया था,
सर। ये वो दस हज़ार रुपया देने के लिए बोला था।
कितना, कितने पासपोर्ट है?
छः था।
छह पासपोर्ट दस हजार रुपए में। अब ये बता, ये बांद्रा में कौन सा ऑफिस है जो जो क्या बोलते हैं उसको, जहां पे ये सब दलाल लोग आते हैं,
बांद्रा में वही ऑफिस है सर।
ये ऐसे ही काम करते हैं। तो मुंबई पुलिस को, भारतवर्ष के सारे पुलिसों को मुझे ये बताना है कि ये रैकेट इतना बड़ा है, दिल्ली से कुरियर से आते हैं, समझ के ले लो, ये दिल्ली से कुरियर से आते हैं, ये जितने चाहे पासपोर्ट लेके आ सकता है, समझ के ले लो। के बिहार के ये जितने भी सारे पासपोर्ट है ना, ये यूपी के, बिहार के, कलकत्ता के, बांग्लादेश के, रत्नागिरी के और सारे, मैं तो ये बोल रहा हूं आप समझ,
उत्तर भारतातनं आलेला एक इसम चेंबूर इथल्या हॉस्टेलमध्ये स्थायिक होता. या व्यक्तीनं शेकडो तरुणांकडून नोकरीचा आमिष दाखवत त्यांचे पासपोर्ट घेतले होते. दिल्लीमध्येही या टोळीची काही माणसं सक्रिय आहेत. वेगवेगळ्या नावानं सिम कार्ड आणि कागदपत्र बनवून ही टोळी त्या तरुणांना नोकरीचं आमिष दाखवत होती.
दिल्ली से कुरियर से आते हैं, समझ के ले लो, ये दिल्ली से कुरियर से आते हैं, ये जितने चाहे पासपोर्ट लेके आ सकते। फार मोठं जे रॅकेट आहे, फक्त आज मी एक माणूस तुम्हाला दाखवलाय, असे हजारो आणि लाखो भामटे जे आहेत ना, या भारतभर पसरलेले आहेत. आणि ते खास करून हे युपी बिहारवरनं जे मुंबईमध्ये येत आहेत ना, ते पंधरा आणि वीस वीस दिवस एका गेस्ट हाऊसमध्ये थांबतात, दुकान मांडतात आणि त्याच्यानंतर एक पंचवीस ते तीस लाखाचा त्यांचा ज्यावेळी तो एक फंड जमा होतो, तिकडनं ते पोबारा करतात. अशा पद्धतीने भारतभर सर्व ठिकाणी हे असे यांचे धंदे चालू आहेत. कितने में बेचने के लिए लाया था?
नोकरी लावतो, विदेशात पाठवतो असं सांगत
सर ये दस हजार रुपया देते थे।
कितने पासपोर्ट है
पासपोर्ट आणि पैसे घेऊन पोबारा करणारी टोळी मुंबईभर सक्रिय होती. मात्र पोलिसांना याची सुतराम कल्पना नव्हती, हे धक्कादायक म्हणावं लागेल. या प्रकारानंतर जाग आलेल्या पोलिसांनी वांद्रे परिसरात छापा टाकून तिघांना अटक केली.
जो
मात्र नोकरीसाठी, पैशांसाठी तुम्ही पासपोर्ट जमा करत असाल तर तुम्ही सावधान राहण्याची आवश्यकता आहे.
जहां पे ये सब दलाल लोग आते हैं?
बांद्रा में वही ऑफिस है सर, काट
ये घाट पे, बराबर है. तो तुझे ये कुछ लगा नहीं, ये पासपोर्ट को बेचने को आया?
सर बहुत।
महत्त्वाच्या कागदपत्रांमध्ये पासपोर्ट अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मात्र आता हा पासपोर्टच सुरक्षित नसल्याची बाब पुढे येते आहे. इतकंच नाही तर बनावट पासपोर्ट बनवणारी टीमही मोठ्या प्रमाणात कार्यरत असल्याची ही बाब पुढे आलेली आहे. त्याच्यामुळे आता अशा टीमच्या मुसक्या आवळण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे. कॅमेरा पर्सन गणेश सोनाडीसह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.